चंदगड तालुक्यातील शिप्पूर येथे अतिक्रमण हटवून पाणंद रस्ता मोकळा. लेडी सिंघम मंडळ अधिकारी राजश्री पचंडी यांच्या धडाकेबाज कारवाईने शेतकऱ्यांना दिलासा. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे व तहसीलदार राजेश चव्हाण यांचे विशेष सहकार्य.
चंदगड तालुक्यातील मौजे शिप्पूर येथील गट क्रमांक 94 ते गट क्रमांक 12 पर्यंतचा पाणंद रस्ता अनेक दिवसांपासून अतिक्रमणाच्या विळख्यात अडकला होता. काही ठिकाणी तर या रस्त्याचं अस्तित्वच नष्ट झालं होतं. परिणामी शेतकरी बांधवांना शेती मशागत आणि ऊस वाहतुकीसाठी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत होता. मात्र कोल्हापूर जिल्ह्यात अतिक्रमण हटवणे आणि पाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या लेडी सिंघम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हेरेमंडळ अधिकारी राजश्री पचंडी यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने हा रस्ता खुला करून दिला. ग्रामस्थांना विश्वासात घेत तंटामुक्त अध्यक्ष बंडोपंत पाटील, विलास पाटील, ग्राम महसूल अधिकारी अंकुश लाटकर, पोलीस पाटील, शेतकरी आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने हा पाणंद रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यात आला. गडहिंग्लजचे प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचं कौतुक केलं आणि सहकार्याबद्दल आभार मानले. तसेच तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या विशेष मार्गदर्शनामुळे ही कारवाई प्रभावीपणे पार पडली. या रस्त्यामुळे शेतकऱ्यांना आता शेती मशागतीसाठी मोठा दिलासा मिळणार असून ऊस वाहतुकीची अडचण दूर होणार आहे. या धडाकेबाज कारवाईसाठी शेतकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.